आज टिफिनला बांगड्याचं तळण आणि आंबट आंबट पापलेटचं कालवण एक नंबरच. नमस्कार मंडळी, मी तुमची प्रियांका. सकाळचे वाजलेत 5 आणि मी आले किचनमध्ये. तुम्ही मंडळी बघू शकता, इथे मी आता पापलेटच्या कालवणाची तयारी करून घेते आणि आपलं आंबट आंबट असं पापलेटचं कालवण बनवून घेते सुंदर असं. इथे एका साईडला मी बांगड्याला मॅरिनेटसुद्धा करून घेते. बांगड्याला मॅरिनेट करून पापलेटचं कालवण बघा किती मस्त रेडी झालं आहे. आणि हे बघा, माझं खतरों की खिलाडी चालू आहे. इथे बांगड्याला मस्तपैकी तांदळाचं पीठ लावून छान असं कुरकुरीत फ्राय करून घेते. असं पण हे बांगडे ऑफिसमध्ये डब्यामध्ये कुरकुरीत काय राहणार नाही आहेत, पण ठीक आहे, तेवढी तोंडाची चव पुरवता येते ऑफिसमध्ये जाऊनसुद्धा. म्हणून सकाळ सकाळ 5 वाजता उठून हे बनवायला काहीच वाटत नाही. इथे माझा चहा उकळला आणि ऑफिसला जायच्या आधी एक घोट चहा पाहिजेच. द्वितसुद्धा शाळेत जायला रेडी झाला आहे. तुमचे भाऊजी मला आणि द्वितला रोज सकाळी असेच सोडतात आणि मी आता ऑफिसच्या जवळ पोचली आहे. चला मंडळी, आता भेटू नेक्स्ट पार्टमध्ये. Bye bye.